नमस्कार. बँकिंग, फायनान्स, लोन, इन्व्हेस्टमेंट हे सोपं करून सांगणारं मराठी यूट्यूब चॅनल Chala Paisa Yeu Dya यावर तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवर व्हिजिट करतायत त्यांना रिक्वेस्ट आहे, प्लीज सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमचे जेव्हा पण व्हिडिओज आम्ही बनवू तुम्हाला त्याचा लगेच नोटिफिकेशन येऊन जाईल. आज आपण एक महत्त्वाच्या टॉपिकवर चर्चा करणार आहोत. टॉपिकचं नाव आहे, आज बऱ्याच ठिकाणी आपल्याला व्हायरल झालेला मेसेज दिसतोय की Google Pay, PhonePe सारखे जे यू पी आय आहेत, म्हणजे आपण तुम्ही आपण यू पी आयच्या माध्यमातून जे काही पेमेंट ट्रान्झॅक्शन्स करतो, एकमेकांना आपण ट्रां पेमेंट ट्रान्झॅक्शन्स करतो किंवा आपण दुकानात जातो, दुकानामध्ये ट्रान्झॅक्शन्स करतो, कुठलीही खरेदी करतो आपण यू पी आयच्या माध्यमातून, जर ती दोन हजार रुपयाहून जर अधिक ट्रान्झॅक्शन झालं तर त्याच्यावर केंद्र सरकार जीएसटी लावण्याचा लागणार आहे, जीएस जीएसटी लागणार आहे असा आपल्याला मेसेज जो आहे तो सगळीकडे व्हायरल झालेला दिसतोय. तर या मेसेजच्या संदर्भात आपण थोडंसं डिटेलमध्ये आपण पाहिलं की त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येत आहे की आम्ही थोडंसं त्याच्यामध्ये रिसर्च केलं, त्याच्यामध्ये सर्चिंग केलं की अशा प्रकारचं काही केंद्र सरकारचं योजना आहे का. तर दोन हजारपेक्षा अधिक रकमेचं कोणताही कर लावण्याचा काही उद्देश आहे का? तर आता अर्थ मंत्रालयानं त्याच्यामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे. सध्या कोणत्याही प्रकारचं यू पी आय व्यवहारावर, मग तो व्यक्ती टू व्यक्ती म्हणजे पी टू पी म्हणू, एक पर्सन टू दुसरे पर्सन किंवा व्यापारी एका व्यक्तीकडून दुसऱ्या बिझनेसवाल्याकडे जर कुठलीही रक्कम असेल आणि ती ट्रान्सफर केली जात असेल यू पी आयच्या माध्यमातून, तर सरकारनं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की डिजिटल व्यवहारांना, अशा प्रकारचे डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी आणि नागरिकांना जास्तीत जास्त ऑनलाईन व्यवहाराकडे वळवण्यासाठी यू पी आय सारख्या प्लॅटफॉर्मना प्रोत्साहन दिलं जात आहे. आणि अशा कुठल्याही व्यवहारावर मग कितीही रुपयेचा असू दे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा जीएसटी किंवा कुठल्याही प्रकारचा टॅक्स सध्या तरी कुठला लावला जाणार नाही असं केंद्र सरकारने क्लिअर केलेलं आहे. हा जो तुमच्यापर्यंत जर कुठला मेसेज असा आलेला असेल तर तो मेसेज हा फेक न्यूज आहे, फेक मेसेज आहे, याच्यावर कुणीही विश्वास ठेवू नये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.